शिरोळमध्ये विद्यमान आमदारांना तगडा झटका, यड्रावकर माने गटाची सत्ता संपुष्टात. shirol तालुक्यातील विद्यमान आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांना माजी खासदार raju shetty आणि ganaptrao patil यांनी आव्हान दिलं होतं. यात यड्रावकर गटाला मोठा धक्का बसला आहे. kolhapur जिल्ह्यातील नगर परिषद निवडणुकांच्या निकालामुळे मोठी राजकीय उलथापालथ पाहायला मिळत आहे. विद्यमान आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर आणि आमदार अशोकराव माने गटाला मोठा धक्का बसला असून shirol नगर परिषदेवरील त्यांची सत्ता संपुष्टात आली आहे. shirol नगर परिषदेवर यादव आघाडीने सत्ता मिळवत नगराध्यक्ष पदासह तब्बल 15 नगरसेवक विजयी केले आहेत. या निकालामुळे आमदार अशोकराव माने यांच्या सूनबाईंचा दारुण पराभव झाला असून आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर गटाची शिरोळवरील सत्ता पूर्णतः संपुष्टात आला आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.